असं आहे बघा अननीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेना निर्माण केली तेव्हा मराठी माणसाचा जात पात च्या पलीकडे जाऊन त्या मराठी माणसाचा आर्थिक सामाजिक शैक्षणिक उद्धार व्हावा ही मूल मूळ कल्पना आणि मग जेव्हा आम्ही नोकर भरतीसाठी प्रयत्न केला तेव्हा त्यांनी मग स्थानीय लोकाधिकार समितीची स्थापना करून सगळ्या आस्थापनांमध्ये स्थानिय लोकाधिकार समिती स्थापन झाली सुधीर भाऊ जोशींच्या मागणीसाठी आम्ही काम करत होतो आणि आमची एकच मागणी असायची की नोकऱ्यांमध्ये मराठी माणसानं भूमिपुत्रांना प्राधान्य द्या आता मराठी माणसाला भूमिपुत्राला प्राधान्य द्या अशी मागणी घेऊन आम्ही माननीय शिवसेना प्रभावांच्या आशीर्वाद बँका इन्शुरन्स कंपन्या टेलिफोन कंपन्या रेल्वे सगळीकडे आपण भरती केली पण अलीकडे ज्या दिवशी एम्प्लॉयंट एक्सचेंज जे होतं रोजगार विनियमन ऑफिस ते जेव्हा बंद झालं तिथून पुढं खाजगी कंपन्या की सरकारचं या नव्या जे काही धोरण अवलंबलं आहे त्यांनी खाजगीकरणाचं त्याच्यातनं मग कोण कुठं भरती करतोय काय कळत नाही ज्या काही थोड्याशा शासकीय नोकऱ्या राहिल्या त्याच्यामध्ये मग रेल्वे खातं इन्कम टॅक्स आहे सेंट्रल एक्साइज आहे या नोकऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून भरल्या जातात मग रेल्वेने सुद्धा अनेक काही काही वेगळे रेल्वे कॉर्पोरेशन घडलं आज माझ्याकडे एक अतिशय विदारक माहिती आहे बघा या याचं नाव आहे मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन आता हे मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनने एंगेजमेंट ऑफ असिस्टंट मॅनेजमेंट ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस अशी एक जाहिरात दिली कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्हाला असे असे इंजिनियर्स हवे आहेत मॅनेजमेंट uh, हवी आता सहाय्यक प्रबंधकासाठी जेव्हा या नोकर आल्या त्याच्यामध्ये काही अर्ज आले आणि त्यातून त्यांनी वीस लोकांना मुलाखतीसाठी बोलवलं आता त्या वीस लोकांमध्ये जागा होत्या पंधरा त्या पंधरा जागा कशा होत्या त्याची त्याची कॉपी दाखव तुम्हाला त्या पंधरा जागांमध्ये आर अनरिझर्व शेड्युल्ड कास्ट शेड्युल्ड ट्राईम ओबीसी ईडब्ल्यू एस अनरिझर्व पाच शेड्यूल कास्ट दोन शेड्यूल ट्राईब एक ओबीसी पाच आणि ई डब्ल्यू एस दोन पंधरा जागा होत्या पंधरा जागा असताना वीस मुलं असताना पात्र असताना फक्त बारा जागा भरल्या आणि बारा जणांची नावं मी जाणीवपूर्वक वाचतो बारा जणांची नावं आहेत हेमंत तिवारी अतुल चोपडा शुभम श्रीवास्तव मोहम्मद सिद्दीकी संदीप सिंह प्रल्हाद गुर्जर कमल किशोर गोपाल मौर्य मनीष कुमार पटेल शशिकांत वर्मा प्रदीप कुमार विशाल कुमार यातला एकही मुलगा ना महाराष्ट्राचा आहे ना मुंबईचा आहे म्हणजे मुंबई विकास रेल्वे विकास कॉर्पोरेशन मुंबईच्या रेल्वेचा विकास करायचा आहे जाळ्याचा रेल्वेच्या जाळ्याचा ठरवणारे कोण असिस्टंट बेंजर बघा तुम्हाला महाराष्ट्रात एकही माणूस नाही मिळाला लायक हे जे चित्र आहे हे चित्र अलीकडे इन्कम टॅक्स मध्ये घडलं इन्कम मध्ये मल्टी टास्क सर्व्हिसेस म्हणून अशी मुलं भरती केली आणि काही टॅक्स असिस्टंट पहिली भरती झाली पाच हजार लोकांची पाच हजार मध्ये फक्त पाच मुलं मराठी आहेत आणि आता गेल्या पंधरावड्यापूर्वी महिन्यापूर्वी एक भरती झाली त्याच्यामध्ये बाराशे मुलं भरली त्याच्यामध्ये तीन मुलं मराठी आहेत काय आमचं राज्य सरकार आहे बघा मराठी माणसांवर कुठल्या क्षेत्रात अन्याय करायचा शिल्लक राहिला नाही आणि म्हणून एका बाजूला बेरोजगाराची प्रचंड संख्या कोट्यावधी लोक बेर, बेरोजगार होते देशभरात कंपन्या तुम्ही खाजगीकरण करून बाहेर लोकांना नोकऱ्यातून काढताय अनेक कंपन्या बंद कोविड कोविडमध्ये बंद पडलेल्या कंपन्या पुन्हा सुरू झाल्या नाही अशा वेळेला ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्या भूमिपुत्रांना त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या या ऑर्डर मधन आपल्याला दिसेल आणि मग याविरुद्ध आवाज उठवला का तुम्ही संकुचित म्हणजे आम्हाला आमच्या महाराष्ट्रात लायक उमेदवारच नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का याच्या विरोधात मी आज पत्र लिहिलंय त्यांना कॉर्पोरेशनला या पत्रा एकही मुलगा महाराष्ट्राचा मुलगा मुलगी कोणी महाराष्ट्राचं का नाही याचं उत्तर आम्हाला पाहिजे खर तर मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन आहे बघा इन्कम टॅक्सचं इथं आहे आपल्याकडे पाच हजारामध्ये ज्यांना एकालाही इथली स्थानिक भाषा अवगत नाही यातली इथला भूगोल माहिती नाही याचा इतिहास माहिती नाही इथलं समाजशास्त्र माहिती नाही अशी माणसं आपल्याकडे येणार आणि एना अखंड ऑफिस परप्रांती आणि भरलेलं असणार हे या केंद्र सरकारची महाराष्ट्राला दिलेली आणखीन एक देणगी आधीच उद्योग पळवली असलेल्या उद्योगात सुद्धा मराठी माणसाला नोकऱ्या ठेवल्या नाही असा कारभार या देशात म्हणून म्हणतोय एका बाजूला दुर्दैवानं वातावरणातील बदलामुळे सुद्धा संकट आहेत शेतकरी तर आहेत म्हणून अस्मानी आणि सुलतानी असं संकट महाराष्ट्रावर आहे अस्मानी संकटात शेतकरी उद्ध्वस्त होतोय सुलतानी संकटात बेरोजगार उद्ध्वस्त होतोय म्हणून मी आपल्या समोर हे या संदर्भात मी खर तर लोकसभेत सुद्धा आवाज उठवत राहिलो यावेळेला तर बोलूही देत नाहीत आता रेल्वे राज्यमंत्री महाराष्ट्रातले आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे का ते राज्यमंत्री आहेत त्यांना कितपत अधिकार आहेत मला माहिती नाही तरीही मी त्यांच्या कानी घातील म्हटलं बोवा याच्यामध्ये लक्ष घाला की हे भयानक प्रकार आहे उन्मत्तपणा चालू आहे अहो साधी गोष्ट सांगतो आपल्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस म्हणजे पूर्वीचं व्हिक्टोरिया टर्मिनसला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव दिलं गेलं तिथं मी त्या मुख्यालयासमोर सिंहासनाधिष्ठित हे जरा इकडे तिथे तिथे पुतळा असेल तू घेऊन महाराज एक सिंहासनाधिष्ठित पुतळा त्या मुख्यालयाच्या समोर बसवावा अशी मागणी केली अशी मागणी लावून धरली परंतु आज तागायत ती मागणी पूर्ण होत नाही आणि मधल्या काळामध्ये त्यांनी छत्रपतींच्या पुतळ्याची ऑर्डर दिली पुतळा तयार झाला आणि मला कळवलं तो पुतळा मागे बसवणार आहे तेही नंतर रद्द झालं पुतळा रेल्वेच्या गोडाऊन मध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज के आशीर्वाद भाजप के साथ अशी घोषणा देणारं हे सरकार तो नको असं गोष्ट देणारी मी तुम्हाला दाखवते पिकंबरी असलेला हा पुतळा आहे असा पुतळा तुम्ही बसवलात तर काय होईल की त्याच्यामुळे त्या वास्तूची हेरिटेज वास्तू आहे मलाही मान्य आहे त्या वास्तूचा सा सौंदर्य वाढेल आणि पुन्हा तो आवडवेज न झाल्याने वास्तूच्या त्याला प्रपोर्शन ज्याला आपण म्हणू असा पुतळा तिथे बसवला पाहिजे मुख्यालयासमोर नाही बसवत मग रेल्वेने मला उत्तर काय दिलं की अशा प्रकारचं आमचं धोरण नाही मी त्यांना उत्तर दिलं वल्लभभाई पुटे पटेलांचा पुतळा तुम्ही नव्या केलेल्या स्टेशनच्या समोर बसवला आहे एक म्युरल सुद्धा भिंतीवर बसवलंय वल्लभभाई पटेलांचं विश्वेश पुतळा दक्षिणेतील स्टेशनवर बसवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा नाही का म्हणजे महाराष्ट्रावर कसा कसा अन्याय चाललाय चित्र आहे मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारे सरकार उद्या आपल्याला उद्ध्वस्त करावं लागेल तरच आपल्याला न्याय मिळेल एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची आज भेट झालेली आहे आणि या भेटीनंतर अनेक राजकीय चर्चा पुन्हा ठाकरे तो शिंदेना सोबत हवा आहे किंवा भविष्यामध्ये मला असं वाटत लोकांना एक एंटरटेनमेंट म्हणून इव्हेंट मॅनेजमेंट असते ना तसे काही लोकांचा इव्हेंट पाहायला मजा वाटते पण त्याच्यामुळे मतांमध्ये परिवर्तन झालेलं तुम्हाला आजवर दिसलं नाही सुरुवातीला लोक भुलली म्हणून थोडे आमदार आले पण त्यानंतर त्याचा परिणाम काही झाला नाही दुर्दैव आहे महाराष्ट्राचं म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला एकतेच अमृत पाजलं आम्हाला कळलं नाही त्याची किंमत आणि म्हणून आत्ता द्वेषाची मुळं बीज पोरणाऱ्या लोकांसोबत ती विषवल्ली येते ना आत्ता ती द्वेषाची बीज बीजेपीने या देशात केलेली आहे त्या द्वेषाच्या बीजाची ती गोड फळं तिकडे सत्ता भोगतायत सध्या गोड आहेत तिकडू तुम्ही ठरवायचे अशा लोकांनी काय केलं त्याच्यावर काय आपण भाष्य करण्याची गरज आहे असं मला वाटतंय लोकांनी ठरवलेलं आहे की आदरणीय उद्धवजी ठाकरेंसारखा एका सज्जन मुख्यमंत्र्यांवरच्या पाठी सुरा खुपसून ज्या लोकांनी सरकार स्थापन केलं त्या गद्दारांना धडा शिकवायचाच आहे असं लोकांचा मानस आहे म्हणून तर महानगरपालिकेच्या निवडणुका घेत नाहीत जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेत नाहीत कशाला पाहिजे आमच्या सिनेटची त्या माननीय आदित्यजींना घाबरून त्या सिनेटची सुद्धा त्यांनी निवडणूक घेतली नाही हे त्या सुद्धा होतं एकनाथ शिंदेना ठाकरे ब्रँड हवा म्हणून राज ठाकरेंना जवळ त्यांना कसले ब्रँड हवेपेक्षा त्यांना त्यांचे जे पालन करते तो विचारून घ्या की त्यांचे शिंदेना स्वतःच काय अस्तित्व नाही ते पालन करते त्यांचे अजून त्याच्या पडदेच्या बाकी ते पालन करताना काय हवं ते बघा त्याच्यावर ते ठरलेलं ठरवेल ठरलं जाईल मला वाटतं बघा राम मंदिर हा विषय शिवसेनेचा एका अतिशय अस्मितेचा विषय आहे देशाच्या अस्मितेचा विषय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रभू बाळासाहेब ठाकरे यांनी या राम मंदिरा आणखी काशीचं मंदिर आणि या, या मंदिरांबद्दल जाहीरपणे शिवतीर्थावर मागणी या मंदिर व्हायला हवी या देशामध्ये तेव्हा अतिशय लागूल चालन काही धर्माचं होत होतं म्हणून ती प्रतिक्रिया होती आणि ती मागणी योग्य होती म्हणून ते करत होते त्यांच्या आयातीत ते झालं नाही आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब सुद्धा गप्प राहिले नाही आम्ही युतीत होतो तरीही उद्धवजी ठाकरेंनी सोलापूरच्या सभेत जाहीर मागणी केली आणि तेव्हा ते म्हणाले मंदिर वही बनायंगे तारीख नाही बतायंगे ते आमच्या लोकांना झोपलं तेव्हा कुठे ते बासदात गेलो होते बरं का हा विषय बासदात होता आदरणीय उद्धवजींनी पुन्हा त्याला चालना दिली आणि मग त्यांनी असं म्हटलं की आपण कायदा करून हे मंदिर उभं राहायला पाहिजे ते केलं नाही सर्वोच्च न्यायालयाकडनं मंदिर असं त्यामुळे डांगोरा किती पिटला ना तरी निर्णय हा माननीय सर्वोच्च न्यायालयानं दिला आणि आम्ही त्याच्याबद्दल काय केलं तर आम्ही त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राज्यसभेत सदस्य केलं हे आम्ही पुण्य काम केलं बरं का म्हणजे न्याय मिळाला गेले तर तुम्ही ठरवा आता त्यातलं मंदिर उभं राहतंय आनंदाची गोष्ट आहे कारण राम प्रभू रामचंद्र आमच्यासाठी आदर्श आहेत पुरुषोत्तम आदर्श राजा रामराज्य हा शब्द आहे बरं राम का रामराज्याचा अर्थ काय होतो सर्व ते सर्व समावेशक असा राज्य कारभार जिथं होत होता न्यायिक कारभार होत होता ते रामराज्य गोरगरिबांना न्याय मिळतो ते रामराज्य मग त्या रामराज्यामध्ये आता जी काही माणसं बसली की त्या रामराज्य शब्दाला शोभणार नाहीत एवढा विचार करा आणि म्हणून प्रभू रामचंद्राच्या कसे होते प्रभू रामचंद्र आज्ञाधारक दशरथ राजा वडिलांनी आज्ञा केली की तुला वनवासात जावं लागेल वडिलांची आज्ञा नव्हती ती कैकईची कैकईमुळे करावं लागलं पण म्हणून प्रभू रामचंद्र बोलले ना कोण चावत राहील तिचं का मी ऐकावं चला मी चाललो दुसऱ्या पक्षात नाही गेले कुठे दुसऱ्या राज्यात गेले वनवासात सुमो बंधू गेले सीतामाई गेली आणि कशासाठी गेले तर कैकईला आपल्या पुत्राला राज्याच्या गादीवर बसवायचं होतं पुत्र कोण भरत भरतानं गादीवर बसून कारभार नाही केला प्रभू रामचंद्राच्या पादुका गादीवर ठेवल्या आणि कारभार केला आणि आत्ताचे कारभारी स्वतः ज्यांनी आम्हाला मोठं केलं त्याच्या पाठी सुरा खुपसून गादीवर बसतात तरी भरत तिकडं जातात प्रभू रामचंद्राच्या पाया पडायला आश्चर्यच आहे सगळं आयुष्य त्याच्या अगदी विरोधात जगायचं त्याने दिलेल्या संस्काराच्या विरोधात जगायचं आणि पुन्हा तिथं त्याचा डांगोरा फेटायचा किती लोकांच्या पाठीशी सुरेख उपस्थित दिल्ली पासून दिल्लीपर्यंत ते पहा प्रभू रामचंद्रांनी लॉन्ड्री नाही काढलीस कळलं का त्यांनी लॉन्ड्री नाही काढली आणि म्हणून राम मंदिराच्या संदर्भात आमची जी भूमिका आहे ती हीच आहे राम प्रभू रामचंद्र आमची श्रद्धा आहे राम प्रभू रामचंद्र पर उनके आहे तो व्यापार आहे त्यांना व्यापार करायचा आहे धंदा म्हणून काही लोक फिरतात तिकडे मिठाई बिटाई तर हे चाललंय सगळं मग तुम्ही हा विचार करा ना प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा देशातील सगळ्या लोकांना आनंद वाटेल अगदी सर्व दुसऱ्या धर्माच्या लोकांना सुद्धा आनंद वाटेल इतका आदर्श राजा झाला नाही परंतु तु, तुमचा कारभार अगदी प्रभू रामचंद्रांच्या कारभाराच्या विरोधात टोकाच्या विरोधात आहे एवढं लक्षात आलं तरी खूप काही भेटलं असं मी शंभर टक्के मला वाटतं आम्हाला आम्ही पण प्रभू रामचंद्राचा आनंद साजरा करणार कुणी नाही सांगितलं साजरा आम्हाला दुःख साजरा कर अभिमान आहे म्हणणीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार होत असताना आम्हाला आनंदच वाटतो पण म्हणून तुम्ही जो कारभार करताय त्याचा आनंद मानण्याचं गरज नाही तुम्ही प्रभू रामचंद्राची चेष्टा करताय बर प्रभू रामचंद्रचं चित्र काय आलंय विश्वगुरूंची कलंगडी धरून प्रभू रामचंद्र चालले एवढी घोर विटंबना आमच्या प्रभू रामचंद्राची तुम्ही करता तरी ढोल मिळवता एक चित्र तर आणखीन पाहिलं मी विश्वगुरु कार्यालयात काम करतायत आणि प्रभू रामचंद्र खांद्यावर डोकं ठेवून बसलेत ही ही तुमची प्रभू रामचंद्राबद्दलची श्रद्धा आदर माया प्रेम काय आहे तुमच्या मनामध्ये दे ना ढोंग आयुष्यभर ढोंग करणारी माणसं आहेत त्या ढोंगावर प्रबोधनकार आणि आसूड मारणं हा शिवसेनेचा इंड आहे तो आसूड मारला जाईल नागपूरात काँग्रेसची महाराली लिहिणार आहे त्यामध्ये शिवसेनेचे कोण नेते ने मला कल्पना आहे का मी तर प्रश्न देत नाही मला कल्पना नाही आदरणीय उद्योजींकडे असं काही निमंत्रण आलं असं मला माहिती नाही आलं गोविंदजी बारा तारखेला नाशिकला येत आणि ये गेल्या काही महिन्यांमध्ये जर आपण बघतो त्यांचे महाराष्ट्रातले सगळे फार वाढले ते तरी निवडणुकी चुकीच्या वातावरणाला सुरुवात झालेली आहे असेल कारण त्यांचं तेवढंच आहे ना मी आत्ताच म्हणालो आयुष्यभर इलेक्शन मोडवर असतात सगळी माणसं बाकी दुसरं काही त्यांच्यासमोर नसत सत्ता हे एकमेव धैर्य त्यांचं आहे म्हणून वंदनीय शिवसेना आम्ही सत्तेसाठी नाही सत्यासाठी झगडणारे लोक नरांगे पाटील मुंबईत येणार आहेत आणि मोठ्या संख्येने मराठा समाज सुद्धा सहभागी आहे वीस तारखेला त्यांच्या या संपूर्ण विराट सभेला मोर्चाला अनेक लोक सहभागी होत असतात दुसरीकडे अयोध्येमध्ये मध्ये सुद्धा जंगी सेलिब्रेशन असणार आहे रामलल्ला स्थापनेचं कुठेतरी सा। या दोन्ही गोष्टी विरुद्ध दिशेला जाणार निश्चितपणे पहिली गोष्ट लक्षात घ्या म्हणून मला कधी मी चांगला प्रश्न विचारतो मराठी माणसाला एक करण्याचं ध्येय घेऊन वंदनीय शिवसेना प्रमुख उभे राहिले त्यांनी आम्हाला सगळ्या जाती भेद हे सगळं एक व्हा तर न्याय मिळेल म्हणून सांगितलं आज काय घडते आज आमचे म्हणून मगाशी मी ते बोललो ना रामराज्य शब्द कोणी दिला आम्ही तुम्ही आश्वासन देता ह्या तारखेला करू त्या तारखेला करू आदरणीय उद्धवजींना मुख्यमंत्री असताना एक तुम्ही जे ठरवलं त्याच्यामध्ये हाही एक मुद्दा होता जाणीवपूर्वक आंदोलन करायची अगदी एस टी महामंडळाचं विलीन करून करू विसरलात का तुम्ही ते खोत पडळकर नाचे ते नाचायला जायचे टाळ वाजून ते नाचे नाचून थांबले का उरलेला भडकवायचं कोणतरी तो काय म्हणू आता त्याला गुणवंत की काय ती माणसे असती दळबदरी माणसं ती भडकवणार ते जाऊन पवार साहेबांच्या घरी दगड बाळणार हे सगळं तुम्ही केलं ना हे सगळं कशासाठी केलं फक्त अदरणीय उद्धवजींना सातवण्यासाठी त्रास देण्यासाठी कारभार करून येऊन गेलो आणि तरी सुद्धा आज ही सगळी आश्वासन तुम्ही दिली आहेत तेव्हाही आमची सत्ता आल्या चाळीस दिवसात मराड आरक्षण देऊ मग द्या ना कुठे थांबवलं तुम्हाला तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख चल रहा है भैया आणि मग दुःख कशाच आहे आरक्षणाचं दुःख आहेच न्याय देत नाही म्हणून पण महाराष्ट्रात जाती जातीत तुम्ही निर्माण करून उभा केला तिढा उभा केला एकमेकांच्या विरोधात मराठी माणसं उभी केली अनाजी पंत मजा बघत अनाजी अनाजीपंत खुश आहेत वा सगळी मराठी माणसं एकमेकांच्या विरोधात मराठा वर्सेस ओबीसी वर्सेस धनगर वर्सेस आदिवासी काय महाराष्ट्राचं चित्र आहे बघा हे महाराष्ट्राला कलंकित करण्याचं काम सुरू आहे म्हणून हा ते आरक्षणाला येणं त्यांनी जाहीर केलं तारखा तुम्ही नेऊन दिल्या चोवीस तारखेच्या आत करतो आता परत आता पाय पडायला तारका वाढवा तारका वाढवा आम्ही करतोय करतोय तुम्ही सगळं हे आहे ना निवडणुकीची आचारसंहिता लागेपर्यंत ढकलत राहणार लक्षात ठेवा म्हणून हे ये येणं ते येण्यापूर्वी खरं तर केंद्र सरकारने केव्हाच करायला पाहिजे होतं डबल इंजिन आहे ना हो एक काय पंक्चर झालं का इंजिन ते तिकडं होतं की सहज करता त्यांना शंभर कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करतात घटना दुरुस्ती रेग्युलर नेहमी घटना दुरुस्ती करून अनेक जाती धर्माच्या लोकांना त्यांनी त्या उत्तराखंड आणि इकडे सगळे झारखंड मध्ये छोट्या छोट्या आदिवासी जमातीसाठी घटनात्मक बदल करून दिलं की आरक्षण त्यांना तिकडं का नाही करत हे समजून घेण्याचं आहे बरं का म्हणून महाराष्ट्राला विकलांग करायचं त्याची प्रतिमा मलीन करायची मुंबईची प्रतिमा मलिन करायची हे रे बाजार इकडून पळवून न्यायचा सगळे व्यवसाय पळवून न्यायचे उरल्या सुरला मराठी माणूस कुठे नोकरी लागेल तर त्या नोकरी आणि कब्जा करायचा असा सगळा कारभार आहे एसटी को ऑपरेटिव्ह बँकेच्या व्यवस्थापक संचालक पदावर सौरभ पाटील यांना आता मोठा केला त्यांना संचालक पदावर काढण्यात आलं कुठल्याला हटवण्यात ऐका माझ्या एस टीच्या कर्मचाऱ्यांनी जेव्हा संप केला तेव्हा मी काढलेले सगळे ट्विट्स किंवा मी काढलेले व्हॉट्सअप मेसेज पहा आणि मी त्यांना सांगत होतो तेव्हा आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा पण आश्चर्य म्हणजे एस टीचे डेपो हे भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जाऊन बंद पाडले कर्मचारी नाही जाऊन बघा अजूनही व्हिडिओ काढून बघा तुम्ही आर्किओलॉ डिपार्टमेंट आर्कोज मध्ये मिळतील तुम्हाला सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदा पदाधिकारी जाऊन एसटीचे डेपो बंद पाडले त्यांनी आणि तिथं या सगळ्याचा परिणाम असं झाला की हे बघा भूत तुम्हीच उभी करता हे भूत तुम्हीच उभं केलं ना ते दोन नाचे त्यांच्या मागून अनाजी पंत त्यांचे आशीर्वाद सगळे नाचे उभे भूत उभी राहिली त्या भूतांमागे लोकांना वाटलं हे भूतच खरं देव आहे म्हणून दिली निवडून एकोणीसशे एकोणीस त्यांच्या इतिहासात घडलं नाही हो एसटीच्या एकोणीसशे एकोणीस संचालक त्यांची निवडून आले दुसऱ्याशी मी बसला डायरेक्ट आणखीन याच्या श्री आणि सौ त्यांचे फोटो लावा सांगायला लागले एस अनेकांनी आपली ठेवी काढून घेतल्या आज एस च एवढी मोठी बँक बुडायला निघालेली आहे लक्षात घ्या नुसतं त्याला बदलता एसआयटी लावा ना बाकीच्या तुमची एसआयटी असते सारखी इथं लावा एसआयटी एस टीच्या कारभार बँकेच्या कारभारवर एसआयटी लागली पाहिजे एस टीच्या कारभार पण लागली पाहिजे दहा कोटी रुपये कॅश घेतले तुम्ही नगद घेऊन गाड्या दिल्या ते दहा कोटी रुपये कोणी दिले आजवर कळलं नाही आजवर चौकशी होत नाही त्या पालिकेच्या स्थानावर बसतात ना सभापती अध्यक्ष वरून काय काय आदेश देत असतात त्यानं म्हणून याला टी लावं ना दहा कोटी कॅश कोणी दिली ती पुन्हा आता सुद्धा नव्वद एक लाख रुपये दिले होते यावी याही दसऱ्याला बर का ही कॅशने झालेली आहे कस कोटा बॅटर आहे हे कुठे गेलं ऐंशी ऐंशी दहा कोटीच कोर्टात गेलं दहा कोटीचं बॅटर गेलंच नाहीये का त्या सीएमडीवर कारवाई होत नाही एसटीच्या महामंडळाच्या सीएमडीवर कारवाई का नाही झाली दहा कोटी नगद कॅश घेतल्यानंतर आजही कारवाई का होत नाही गरिबांच्या घरी जाऊन धाडी लावता रे बदनाम करता लोकांना या याची सुद्धा चौकशी लागली पाहिजे यासाठी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रभर रथ रथ कुठे रुतला नाही तर बघा तेवढा रथ रथाची चाक कुठे रुतली तर तेवढी बघून घ्या चाक व्यवस्थित ठेवा त्याचा रथ कुठेतरी त्याचं चाक रुतेल बरं का बघायला लागेल बर धन्यवाद